Shri Swami Samarth. आज प्रत्येक माणूस हा मनशांतीच्या शोधात आहे. मनशांती ही त्याला कुठेही पैसे देऊन मिळवता येणं शक्य नाही, कारण ती बाहेर कुठेच नसते. ती याच देहात वास करून असते व ती मिळवावी लागते. शांती मिळविण्याचे अनेक मार्ग आहेत. मनाला सुख, शांती, समाधान हे कधीही वस्तूतून मिळण्याची शक्यता नाही. ते व्यक्तीतून बऱ्याच अंशी मिळते. जसे सत्पुरुषांच्या सहवासात आपण गेलात तर त्यांच्या दर्शनाने, सुवचनांनी आपले मन शांत होते. ते आपल्याला मनशांतीचे मार्गही सांगतात. अध्यात्म हा मनशांतीचा सर्वात उत्तम मार्ग आहे. ज्यांना ईश्वराची आठवणच होत नाही त्यांच्या मनाला शांती लाभत नाही. मनात ईश्वराविषयी मधुर भाव उत्पन्न होणे आवश्यक आहे. श्रीकृष्णाच्या चारित्र्यात मधुर भावाची उदाहरणे आहेत. गोपींची भगवान कृष्णावरील भक्ती रासक्रीडेतून दिसून येते. येथे प्रेम हे लौकिक प्रेम नाही, ते अलौकिक आहे. प्रेम या शब्दाचा मूळ अर्थ विलीन होणे हा आहे. प्रेम या शब्दातही प व र एकमेकात विलीन होऊन प्रेमातला प्रे तयार झाला आहे. हे प्रेम म्हणजेच गोपिकांच्या मनात श्रीकृष्णाविषयी उत्पन्न झालेला मधुरभाव आहे. मधुर भाव यायला मूळ कारण सहवास. मधुरभावात व्यक्ती कृतार्थात समाविष्ट असतात. गोपिकांना जसा मधुरभाव होता तसाच मधुरभाव श्रीकृष्णाच्या ठायी गोपिकांसाठी होता. तो सर्वांसाठी सारखाच होता. मधुरपणात सारखेपणाची मर्यादा असणे यालाच मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. सोवळं ही कल्पना मन व बुद्धी यासाठीच आहे. सोवळ्याचा उपयोग देहाच्या रक्षणासाठी होत नसला तरी बुद्धीच्या रक्षणासाठी नक्कीच होतो. सोवळे शुचिव्रतता पाळण्याचा अधिकार चारही वर्णांना आहे. मांसाहार करून शरीर कदाचित सांभाळले जाईल, पण मनाच्या मर्यादा सांभाळल्या जाणार नाहीत. बुद्धीची वाढ त्यामुळे होणार नाही व बुद्धी नसल्यास तेजस्विता येण्याचेही कारण नाही. मानवी मनाला ईश्वरभक्तीच्या भावना येतात, पण त्याला त्या टिकवता आल्या पाहिजेत. मनाला एकदा एकाग्रता येऊन ईश्वराविषयी भाव उत्पन्न होणे शक्य नाही. त्यासाठी हळूहळू प्रयत्न सातत्याने करावे लागतात. डोळ्यात अंतःकरणापासून ईश्वराचे रूप साठवावे लागते. अंतर्मुख होऊन तेच रूप पुन्हा डोळ्यासमोर आणावे म्हणजे मनाला एकाग्रता येते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.